नमस्कार मित्रांनो, आपण बनवणार आहे आता मटण. आता कांदा बिंदा भाजून घेणार आहे आता, हो का. तर आता हो का कांदा बिंदा हलवीत आहे. हो का, मटण आता एवढं आहे. आपली आई आता मटण करणार आहे. आता हो का कांदा बिंदा भाजलाय चांगला मस्तपैकी आणि एवढं मटण आहे. हो का, एवढं मटण आहे. आता मीठ बीट टाकलेलं आहे. आता हे एकत्र मिक्सिंग करायचं आहे. आता हळद बीळ टाकणार आहे. आता हळद टाकलेली आहे मी, आता हलवणार आहे एकत्र. आता हो का मटण टाकलं आहे. आता एकत्र मिक्स करायचं आहे. हो का, आई आपली मटण टाकती या. हो का, थांब. हो का, मटण बिटण घेतलंय. आता काळीज बीज ती मुंडी आहे आपली, आई टाकती या मटण. ह्याच्या खाली आपली करड घातले ते. औषध दिवसात पाजलं का नाही?
औषध पाजलं बरं, राहिलं म्हणून राहिलं.
करडू कसं काय हे झालं?
काय झालं कोणा ठाऊक या पांढऱ्या गाडीची.
तिला बी करड बिरड पिली नाही तर. हो का, इथं आपली करड बिरड सावलीला बसले ते. हो का, आणि हे आपले नाना, हे आपली मेंढर हो कसा बसले ते या. आता सोडणार आहे. हे आपली राणी आलेली आहे आत. ही आपली राणी आहे, चला बघा. ही आपली राणी आहे. ही आपली आहे राणी. आता हिने माझं बी नाव इंस्टाला फारच गाजवलं या. म्हणले मी बी ब्लॉगमध्ये यावा म्हणून व्हिडिओ शूट करीत होतो. हो का, व्हिडिओ शूट करीत होतो. हे करडू सोडलं आहे सोनूबाई काळूबाईला. कोकर कसं करतोय उन्हासाठी लह्या लह्या. कोकरं टाकलं आहे आता आतमध्ये, दुसरं बी टाकायचं ते आता टाकलेले. आता ते नाना देते ते कोकरे आपली. ऊन लागते म्हणून एवढी कोकरी टाकले ते अजून आणते ते. ती माझ्या आईची करडे आहे, तिथून आणायचं चाललोय. हो का, हो का, इकडं आपली कोकरी येत आणि इकडं आपली करड बसले ते. आता एवढी झाले ते या, तरी अजून आहेत, आता टाकायचे ते. आपले वडील आलेले आहेत आपल्या मेंढरांपाशी. आता मी जाणार आहे भिराडाव. तो का तिथे सावली खाली उभे राहिले तर आपले वडील हाणते ते मोर. का मेंढ्या बिंढ्या सुटले ते आता तिकडं सावली करतात ते. इकडं आई आणि बहीण बसली या. सकाळी सकाळी लवकर औषध बिवषध पाजलं. आता कोकरी बिकरी तिथं धरले ते तर सोडले ते. मक्कचं रान गावलेलं आहे मक्कचं. हा मोक्कार चालते ते. अ का ते ट्रॅक्टर दिसतो का तिकडून जी लागली का हे वार लागली कड. हा मक्कच, अख्खं मक्कच आहे. हे कोकरं कसं आईच्या मागं जाते मोक्कार खायला आहे. हो का, इकडून जे अख्ख मकच आहे ना, अख्ख डायरेक्ट तिथपर्यंत अख्खी मकाची. हो का, आपल्या मेंढ्या कशा चरते ते, हो का, पडकात. हे मकवानाचं राणे, मकवानाचं मोकार सोडून दे. हो का, मोकार चरते ते मोकार. ह्यो ट्रॅक्टरवाला म्हणला मला बी ब्लॉगमध्ये घे, मला बी होते व्हायरल. मग याला बी ब्लॉगमध्ये घेतलं. आता ते चाललंय ते कामाला. एकट्याला मेंढ्या ऐकायला निसत्यात पळते ते. हा, वडील तिथं आपल्या बकऱ्यांना, ती बारक्या पिल्लांना सावली करते ते. ते वडील म्हणले जा तू मोर तवर तो आडो, मी आलो मागणं. मग ते आईन त्यांचे चालले मटण करते ते. या व्हिडिओ कसा आहे वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मिनिट नुसती पाडतात, नुसती पाहते ते, तिकडं जायचं त्यांना कांद्याच्या रानात. नुसतीच पाहते ते. हो का, आ तिकडं थांबले ते तो का तिकडं सावली लावाईस, इकडं नुसती पाहते ते. आपले खल्ले मिडी मोरपे असले ना, ती नुसतीच मोहरं पळते आपल्या मागे येते बी मोहरं पळते नुसती. हो का, आता इकडून चालले तर इकडे बी मकच आहे, डायरेक्ट त्याकडे पर्यंत आखी मका आहे. हा हो का, मोकार चरते ते या आणि मी एकटाच मेंढरा गे. हो का, वडील म्हणला जवळ जा. चालले मटान, फडक्यावाले मटान. आपले वडील गेले ते मेंढरा का. वडील म्हणले आता जा घरी, मी चाललो आहे बिराडाव. इथं आपले एक इडी झालेली मेंढी आहे. आता चाललोय बिराडाव. बिराडाव जायचं मस्तपैकी, हात पाय हात तोंड धुवायचं मस्तपैकी, मग मटणाचं कालवण आणि भाकर खायची. हो का, इथं एक बालिंग आहे, त्याला बी याड लागलेलं आहे. तो आपल्या दावणीतला आहे. आता आपली दावण बी जाणार आहे शुक्रवार. दावणीतला बालिंग आपल्या भातीच्या बिरोबाच्या दावणीतला बालिंग आहे. हो का, हो का, ह्यो आहे भात्याच्या बिरोबाचा दावणीतला बालिंग आहे, त्याला झाला आहे येड लागलेला. हो का, आपली कोकरी बघा सावलीला बसले ते. हो का, आता मस्तपैकी इथं जेवण बिवण करायचंय. इथं आहे आपले भिराड, इथं आहे आपली आई, इथं आहे आपली बहीण डोकं विचारते. कोकरी सावलीला बसले ते आणि करडे बी सावली. तर आता आलेलं आहे आपल्याला मटण परातलेलं, कांदा लिंबू, इकडं पाणी, इकडं बहीण डोकं विचारते. हो का, पाणी बिणी आलेलं आहे. तर आता खाणार आहे मी. क्वालिटी क्वांटिटी कशी आहे?
छान आहे, छान आहे.
हा, इकडे दाव बरं, कसं आहे मटण बघू.
काय असं आहे?
चांगलं आहे ना?
चांगलं आहे, चांगलं आहे.